आणि आता या विषयावर प्रेक्षकांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्यातल्या काही निवडक प्रतिक्रिया आपण बघूया आणि त्यासाठी जाऊया मीडिया सेंटरला. बघा, YouTubeवर चैतन्य खुर्द म्हणतात, महाराष्ट्राचा मान हा शेवटच्या रांगेत बसण्यानं कमी होत नाही, तो लोकांच्या मनातल्या जागेनं ठरतो. सागर शिखरे म्हणतात, ज्या दिल्लीमध्ये महाराजांनी औरंगजेबाला रांगेवरून खडेबोल सुनावले, आज आपले नेते म्हणजेच पक्षप्रमुख मान खाली घालून बसतात, हे लोकांना का समजत नाही? पुढची प्रतिक्रिया ही YouTubeवर आली आहे संजय चव्हाण यांची. जनता मूर्ख नाही, जनतेला सगळं कळतं, काय चांगलं काय वाईट आहे. किरण गोडसे म्हणतात, निवडणूक आयोगावर बोलायला पाहिजे, उगाच ठाकरेंचं नाव घेऊ नये. प्रशांत नस्करी यांनी म्हटलंय, आजचा भारत अशा सरंजामशाही मानसिकतेमध्ये जगत नाही, आज सगळे समान आहेत. सीएम विंचूरकर म्हणतात, कोण कुठे का बसेना, यामध्ये महाराष्ट्राचा अपमान कसा काय, काय संबंध, काय फालतू राजकारण सुरू आहे. एक्स वरून आलेली प्रतिक्रिया आहे आनंद सौरकर यांची. आपण स्वर्गीय बाळासाहेबांचे सुपुत्र आहोत, याचा तरी मान राखायचा. अजित म्हणतात, मानापमानाचा काळ कधीच गेलाय, भाजप अजूनही जुनाट विचारांचा आहे. facebook वर आलेली शिवाजी निरस यांची प्रतिक्रिया आहे, जो लवकर आला तो पुढे बसला, साधं सरळ आहे, तिथे कुठला protocol नव्हता. शांताराम देशमुख असं म्हणतात की ते स्क्रीनवरील सादरीकरण बघत होते, त्यासाठी मागेच बसून चांगलं दिसतं, हे महाशय सिनेमाला गेल्यावर पहिल्या रांगेत बसतात का? आणि आता या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मात्र हा विषय महत्वाचा का नेत्यांना वाटतो आहे, इतर सगळे प्रश्न संपले आहेत का, या अनुषंगाने देखील आपली चर्चा असणार आहे. आणि ज्या पद्धतीनं हा विषय राजकीय पक्षांनी समोर आणला, त्याच्यावर आज दिवसभर जे नाटक होत राहिलं, जे काही मानापमान नाट्य होत राहिलं, त्याच्यावर सुद्धा आपण प्रश्न उपस्थित करणार आहोत. यासाठी सध्या आपल्या सोबत भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय आहेत आणि त्याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार देखील आहेत आणि इतर दोन पक्षांचे प्रवक्ते आणि मान्यवर देखील थोड्याच वेळात या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया केशव उपाध्यांपासून.